प्रॉपर हिंगोली जिल्ह्यातील एक पैलवान इकडं बंकट सरांकडे यायचा आहे.
हॅलो बंकट यादव सर आणि नवनाथ धमाल सर मॅट क्रमांक 1 वरती चॅलेंज आलेलं आहे.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण वाडगावकर कोल्हापूर तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.
ज्युरी डॉक्टर प्राध्यापक बंकट यादव सर आणि नवनाथ धमाल सर मॅट क्रमांक 1 वरती चॅलेंज आलेलं आहे.
विश्वास तावरे बीड लालपेत आणि विशाल रुपनवर सातारा निळेपेत. चला एक जबरदस्त तगडी कुस्ती आली माती आखाडा क्रमांक 1 वर.
दिनेश चालूकर. मॅट क्रमांक 1 वरती चॅलेंज होतं, 0 decision, blue 1, challenge 1, challenge माघारी.
माती आखाडा क्रमांक 1 वर धीरज भोसले सर सरपंच म्हणून काम करतायत. साईड पंच म्हणून मुकेश पांडे सर, आखाडा प्रमुख म्हणून Haridas Maske sir,
Hello
Jadhav sir, Maruti Jadhav sir.
गुण फलक समसमान 5-5, दोघालाही समसमान संधी आहे.
आणि कंट्रोलर म्हणून बाळासाहेब मेटकरी सर. आणि तगडी कुस्ती चालू आहे. गुणांकन आहे 0-8.
शाबाश हलगे बहादर, तुमचं जागवण्याचं, पेठवण्याचं, ऊर्जा देण्याचं माध्यम म्हणजे हलगी आहे.
आणि पट काढून परत 2 गुणाची कमाई केली.
याला शिवकालीन वाद्य म्हणलं जात आहे, रणवाद्य म्हणलं जात आहे, सप्तसुरांचं वाद्य.
माती आखाडा क्रमांक 1 वर 61 किलो च्या कुस्तीमध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल रुपनवर सातारा विजयी.
मॅट क्रमांक 1 वरती अतिशय तगडी कुस्ती चालू.
षड्ज आहे, ऋषभ आहे, मध्यम आहे, पंचम आहे, धैवत आहे आणि निषाद आहे.
समसमान गुण 7-7.
असा सप्तसुरांचा वाद्य चाकोरीबद्ध चाल आहे, पारंपरिक वाद्य ज्याला म्हणलं जात आहे. गावगाड्यातली हलगी आणि या महाराष्ट्राची हलगी आहे.
अवघे काही सेकंद राहिलेले तर समसमान गुण फलक.
रक्त गरम कम धमन्या गरम करण्याचं काम रणवाद्य करू लागलेले आहेत, हलगी वादक करू लागलेले आहेत.
बस
बहुत अच्छा था,
महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध हलगी
हो
क्या बात.
वादक बापू आवळे कोल्हापूरकर, अभिनंदन आहे, आभार आहे.
बाप रे बाप. संपलेल्या कुस्तीमध्ये
साउंड साउंड. अखाड़ा क्रमांक 2 की माटी विभाग, इसके सेल्स खत्म हो गया, माइक के सेल खत्म हो गए.
उदय कोले सोलापूर विजयी.
प्रशांत दानवले पाटील.
अखाड़ा क्रमांक 2 की चालू कुश्ती 4-8 से आगे बढ़ती हुई.
हेलो, अखाड़ा क्रमांक 2 की चालू कुश्ती 6-8 से आगे बढ़ती हुई। साउंड अखाड़ा क्रमांक 2 के माइक के सेल्स वीक हो गए। अखाड़ा क्रमांक 2 के माइक इसके सेल वीक हो गए सर। हेलो, अखाड़ा क्रमांक 2 की चालू कुश्ती 9-10 से आगे बढ़ती हुई, बहुत ही टसल, बहुत अरे यार, 9-10 से आगे बढ़ती हुई कुश्ती, बहुत 9-12 से आगे बढ़ती हुई कुश्ती।
और इस समाप्ति कुश्ती में सतीश कुमार कोल्हापुर ये पहलवान विजयी। 20 मिनट के अंतराल से ये सेमीफाइनल की कुश्ती प्रारंभ होने जा रही है। अभी जो पहलवान लड़के गए हैं।